छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या 156 पदाची भरती प्रक्रिया 15 सप्टेंबर 2024 पासून सुरू करावी. ते भरती करणार नसतील तर स्थानिक जिल्हा निवड समितीने अथवा इतर सक्षम एजन्सीने भरती सुरू करावी, असे निर्देश औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्याय खोब्रागडे यांनी दिले.
जिल्हाधिकाऱ्यांनी घाटीतील चतुर्थ श्रेणीची रिक्त पदे भरण्याबाबत TCSला वारंवार स्मारणपत्रे पाठवूनही त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान निदर्शनास आणून दिले. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मंजूर, भरलेली आणि रिक्त पदांची माहिती खंडपीठात सादर केली. त्यानुसार प्राध्यापक क्लिनिकलचे 348 पदे मंजूर असून 230 भरली असून 118 पदे रिक्त आहेत. प्राध्यापक नॉन क्लिनिकलची 214 पदे भरली, 75 रिक्त आहेत. प्राध्यापकांच्या नॉमिनेशनद्वारे भरायच्या 71 पैकी एकच पद भरले, 70 पदे SEBCच्या आरक्षणामुळे भरता आलं नाही. सामान्य प्रशासन विभागाकडून आरक्षणाबाबत मार्गदर्शन मागवलं आहे. ते MPSCकडे पाठवून 70 पदे भरली जातील. बढतीद्वारे भरायच्या 44 पैकी 33 पदे भरली, योग्य उमेदवार न मिळाल्याने 11 पदे रिक्त आहेत. सहयोगी प्राध्यापकांची 1182 मंजूर पदांपैकी क्लिनिकलच्या 689 पैकी 226 पदे आणि नॉन क्लिनिकलच्या 493 पैकी 116 पदे रिक्त आहेत. नॉमिनेशनद्वारे भरायच्या 180 पदांसंदर्भात MPSCने फारच थोड्या शिफारसी केल्या आहेत. सहाय्यक प्राध्यापकांची 1818 मंजूर पदांपैकी क्लिनिकलच्या 1084 पैकी 519 पदे आणि नॉन क्लिनिकलच्या 744 पैकी 264 जणांना नियुक्तीपत्र दिली असून 124 पदे रिक्त आहेत. ही 400 पदे भरली जातील. डॉ. भीमापूरकर यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने 31 ऑगस्टपर्यंत व शासनाने 30 सप्टेंबरपर्यंत निर्णय घेण्याचे निर्देश खंडपीठाने दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.